करून घेतोय.
चालेल, शुभस्य शीघ्र.
शुभमंगल.
गुरुदेव,
ए भृंगी,
हे नारदा, हे असं कसं?
काय ते कसं ते
वरील भाग माझ्या पतीचा, खालील भाग माझ्या पतीचा, हे असं कसं?
आवाज देऊन बघ. हो,
हे
ओळखणार कसा?
कोण?
हा तुला ओळखणार नाही.
मग
कारण हे दानवकुळ संपविण्यासाठी जी शक्ती अचाट निर्माण केली ना, ही शक्ती. आणि हे केलं कुणी?
कोणी केला?
तर शुक्राचार्य.
कोण? गुरु शुक्राचार्य. याची निर्मिती आपण केला का आणि कशासाठी?
हे भृंगी, याची निर्मिती या शुक्राचार्याने केलेली आहे आणि कारणाशिवाय क्रिया घडत नसते हे ध्यानी असू द्या. कारण आहे म्हणून याची निर्मिती केलेली आहे.
मग गुरुदेव मला सांगा, तुमच्या जवळ एवढीच शक्ती होती तर माझ्या दोन्ही पतींना तुम्ही जिवंत करू शकला असता, का केलं नाही तुम्ही?
हा? हे भृंगी, पहा, ज्ञानाचा ज्ञानामृत या शुक्राचार्याला पाजण्याची गरज नाही. या शुक्राचार्यानं जे केलंय ते योग्यच आहे. ते का केलं हे शुक्राचार्य जाणतोय.
हे मी पण जाणते, कारण हे जे काही सुरू झालं तुम्ही केला ते तुमच्या स्वार्थासाठी केला.
हा?
कारण देवतांना सहकार्य करावं आणि दानवकुळाचा नाश व्हावा ही तुमची इच्छा आहे. मग ही तुमची इच्छा केव्हाही पूर्ण होऊ देणार नाही.
हे भृंगी, स्वार्थाचा परमार्थ साधायचा असतो. स्वार्थ असू द्या की निस्वार्थ असू द्या, ते केलं हे शुक्राचार्यानं योग्यच केलंय.
मग गुरुदेव एक ध्यानात ठेवा, माझ्या दोन्ही पतींच्या रक्तभूमीत जिरण्यापूर्वी तुमचा शेवट मी भृंगी करणार आहे.
या शुक्राचार्याला युद्धाचं आव्हान, तुझ्या आव्हानाला हा शुक्राचार्य प्रत्याव्हान देतोय.
हा,
होऊ दे तुझ्या माझ्या बलाबलाची तुलना.
मग कशा प्रकारे तुमचा जीव तुम्ही वाचवता हे मला पाहायचं आहे.
चालेल ना कुणाची आहे.
करा.
प्रसंग काही येऊ दे, पण हे नातं तुटू देऊ नको.
ए बाजूला शेवटचा आहे.
काय
पाहूया, हा शुक्राचार्य तसा कमी नाही. होऊ द्या तुझ्या माझ्या बलाबलाची तुलना.
हे नातं,
माघार का स्वीकारते?
या नात्यात तेढ झालं तुझ्यामुळे, हे तुझ्यामुळेच घडलंय.
ए नारदा,
हे सारं माझ्या हा नेमका प्रकार तरी काय?
हे चिंता करू नको, इकडे इकडे. हा हा प्रकारही तसाच आहे.
हा नेमका प्रकार काय?
कारण हे भृंगी, हे जे निर्माण केले ना, हे शुक्राचार्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी नसून तर या दानवांच्या हितासाठी.
मग
अगं आतापर्यंत तू दोघांना सांभाळत होतीस, आता पाय ग एकच आहे.
ए ब्रह्मसमान, काय म्हणते ती?
हा मुळीच चिंता करू नको,
शस्त्र ठेवायच्या अगोदर सांग काय म्हणते.
बिनधास्त ठेवा. आता नको, एकट्याने काय होणार नाही, साथ हवी.
हिचा शेवट करीन मी. मग
शेवटी किती झाले तरी जवळच आहे.
हा सामोपचारानं ऐकते.
ए नारदा,
हा काय ग,
आता दोघांशी लग्न झालं होतं माझं, आता दोघांना सांभाळावं लागणार नाही, एकाला सांभाळावं लागणार.
एकाला सांभाळ. पण हे कसं घडलं माहितीये का?
हे कसं कळलं?
ही तुझी भार्या कशी?
कशी काय?
हा प्रश्न तुला सुद्धा निर्माण झालाय रे.
हा हा
बाहेर आहे हा बिचारा, बाहेर आहे.
हा
कट कमरेच्या खालील भाग तसाच आहे, पण बाहेर कमरेच्या वरील भाग इथे आहे, बाहेर आहे.
हा
हे नारदा, कमरेच्या वरील भाग इथे आहे, खालील भाग इथे आहे.
काय झालं?
हे कसं?
तसंच आहे. हे पहा, इकडे पहा,
काय काय?
पहा पहा, कमरेच्या वरील भाग तसाच आहे, तसाच आहे.
हा कमरेच्या वरील
कमरेच्या खालील भाग इथे बघ रे.
हे नारदा
हे असं कसं?
हे दिव्य होय.
कारण
देव आणि दानव यांच्या युद्धात सारे दानव मारले गेले. शेवटी प्रतिशोध घ्यायला हवा म्हणून या दोन्ही अचाट शक्तींना एक केलं आणि या नवीन शक्तींची निर्मिती.
कटी निर्मिती केली.
पण या कटी आले जन्माला येण्यापूर्वी अजिंक्य होय, त्याला मरण नाही, नाही सर्वांवर जीत प्राप्त
अजिंक्य म्हणजे त्यांना मरण नाही.
ही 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 माझी पत्नी.
करणारा. आणि ही तुझी पत्नी, हे दोघे तिचे नवरे. आता तू एकटा झाला, आता दोघांना सांभाळण्यापेक्षा एकाला सांभाळायला बरं पडेल ना. आता जीवाला त्रास होणार नाही. नारायण नारायण.
हे नारदा, हे मात्र सत्य आहे, एकाला सांभाळायला बरोबर.
हा सत्य आहे ना? बरं ना? मग आता असं करतो, आता तुमच्या समक्ष यांचं पुनश्च विवाह करून घेतोय.
कारण शुभस्य शीघ्र
शुभमंगल.
दुर्गा, जरी हिचं आणि माझं लग्न झालं असेल, संसारात गुणगुण बसणार नाही.
हा
तुमचा झालेला अपमान.
हे नारदा, माझे स्वामी आपले कर्तव्य पूर्ण करण्यासाठी गेले, पण पतीला सहकार्य करणं हे पत्नीचं आद्य कर्तव्य आहे.
काय ग? हा बरोबर आहे.
आहे मात्र खरी.
बरोबर निघाले मी निघाले.
विजयी भव.
नारायण शुक्राचार्य.
ब्रह्मतन हे गेलेला आहे.
काय काय? हा.
माझा झालेला अपमान, हा अपमान दूर करण्यासाठी गेलेला आहे. या गुरुदेवतेसाठी पहा, स्वर्गावर स्वारी केलेली आहे, मृत्यू लोकावर एकाने स्वारी केली आहे. आपल्या कार्यात दंग आहे, पण यांच्या पाठीशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपात राहून यांचं रक्षण करणं हे सुद्धा या गुरुदेवतेचं कर्तव्य आहे. ओम नमः शिवाय. हरि ओम.
एका हाताने दुसऱ्या हाताने एका हाताने.
दुसऱ्या हाताने कर. येतेच कर, येतेच कर, येतेच कर, येतेच कर, लपतील कोण? जे जे हवे ते कर, जे जे हवे ते कर, बाजार हा खुला, बाजार हा खुला. हे मानवा, हे विश्व आहे, या विश्वाची पोटी म्हणजे बाजार आहे आणि हा विश्वाचा बाजार सदोदित तुझ्यासाठी खुला आहे. ते हवं ते कर, पण सत्सत सुखीनं जीवन जग. जे जे हवे ते कर, जे जे हवे ते कर, बाजार हा खुला, बाजार हा खुला. नीतीचा घे तराजू, नीतीचा घे तराजू, जमता सुखाचा कर, जमता सुखाचा कर. शुद्धीवर माणस, शुद्धीवर माणस, बिघडू नकोस, बिघडू नकोस. हे मानवा, आता तरी शुद्धीवर ये. सत्सत विवेक बुद्धीनं जीवन जग, जीवन सुखमय होईल. शुद्धीवर माणस, शुद्धीवर माणस, बिघडू नकोस, बिघडू नकोस. बिघडले ते संपले, बिघडले ते संपले, उरले ना लेकर, उरले ना लेकर.